हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे सुरुवात झाली आहे फायनली. आज लग्न आहे आणि आज ल- लग्नाची छान अशी तयारी सुरू आहे, मेकअप सुरू आहे. अं, त्यां या ताई ज्या आहेत ना, त्यांनी नवरीचा जो मेकअप आहे तो खूप छान केलेत. म्हणजे जेवढे पण त्यांचे मेकअप होते ना, सिम्पल सोबर असे मेकअप होते. कारण इतक्यात आम्ही जेव्हा बघितलं तसं तर एकदम काहीतरीच एकदम मेकअप थोपवला जातो. पण यांनी जो मेकअप केला होता ना, खूप छान असा मेकअप केलेला होता. आणि मेकअप करायचा आहे म्हटल्यावर पसारा तर होणारच, तर मेकअपचा पूर्ण पसारा असा झाला होता. आणि आम्ही इथे नाश्ता करत होतो, कारण भूक लागली होती खूप. असं नवरीलाही भूक लागली होती, आम्हालाही लागली होती. तर आज होता उपमा. खरं तर ते आज पण गोड काहीतरी आणणार होते, पण आता गोड खाण्याची इच्छा अजिबात नव्हती. तर आम्हीच त्यांना सांगितलं गोड वगैरे काही नको, फक्त तिखट असं छान द्या. तर त्यांनी उपमा केला होता आणि आम्ही सगळ्यांनी फस्त केला होता. अवघ्या पाच दहा मिनिटातच पटकन संपवला, भूकच तेवढी लागली होती. आणि इथे ना बाशिंग जे होतं ना ते सापडत नव्हतं, तर त्याच्यामुळे जरा चालू होती गडबड गडबड, पण फायनली सापडलं होतं, ते पर्समध्येच होतं. तर ना लग्नाच्या आधी ना अजून एक कार्यक्रम होता जो की सकाळी होता. तो तो मी व्हिडिओ केला नाही, कारण मी नव्हती तिथे, मी घरीच होते, इथे रूमवरच होते. तर आदल्या दिवशी ना बीत फिरल्यानंतर ना नवरदेव नवरी घरी तिथे येतात, जिथे मंडपामध्ये येतात. आणि त्यानंतर पण एक कार्यक्रम होतो जो की मी घरी रूमवर इथे येऊन गेली, त्यामुळे तो व्हिडिओ पण मी केला नाही आहे. आणि त्यानंतर रात्री नवरी आणि मावशी, म्हणजे नवरीबरोबर जे असतात ना त्या त्या दोघी जण नवरदेवच्या इथेच रात्री झोपले होते. त्यांना हळद लागल्यानंतर नवरीला इकडे येणं अलाउड नव्हतं, तर मग तिकडेच थांबले होते ते रूमवरच, नवरदेवच्या घरी थांबले होते. आणि त्यानंतर मग तिथून आहे ना पाण्याचा कार्यक्रम पण होतो, जे की लग्नानंतर होतो गुंड्यांचा कार्यक्रम. तर तो आमच्याकडे लग्नाच्या आधीही एकदा होतो. तर तो कार्यक्रम झाला होता पाण्याचा. आणि त्यानंतर मग लग्नाच्या तयारीला सुरुवात केली होती. तर नेक्स्ट टाईम जेव्हा पण बरेच लग्न राहतील त्यावेळेला मी तुम्हाला दाखवेलच की लग्नाच्या आधी पण काय कार्यक्रम होतात ते. तर मंडपात आलो होतो आम्ही, इथं लग्नाची वेळ झाली होती. आणि आमच्यामध्ये असं आहे की लग्न ज्या टाईमवर असतं ना त्याच टाईमवर लागलंच पाहिजे. वेळेचं खूप बंधन असतं आणि लग्न हे खूप लवकर लागतं. असं नाही की दीड दोनला लग्न लाग लागतील किंवा उशीर होईल. उशीर होणं अजिबात चालत नाही. साडे दहाचा टायमिंग होता लग्नाचा आणि लग्न साडे दहालाच लागलं होतं. अजिबात वेळ म्हणजे फोटोग्राफरचे फोटो राहिले चालतील, पण लग्न हे ज्या टाईम दिलाय पत्रिकेवर जो जो टाईम असतो ना त्याच टाईमवर लग्न लागलं गेलं पाहिजे, असं हे फिक्स असतं. म्हणजे प्रत्येक कार्यक्रम जे असतात ते वेळेतच लागतात.
आणि छान अशी एंट्रीजवळ सगळे जे होते ना उभे होते welcome करण्यासाठी आणि दोन माणसं पण उभे होते तुतारी घेऊन. तुतारीच म्हणतात I think so, मला ते नाव नाही माहीत, तुतारीच असेल कदाचित. तर ते घेऊन उभे होते आणि एंट्री केल्यावर गर्दी तर होतीच भरपूर. लग्न लग्न आहे म्हटल्यावर गर्दी होती. आणि स्टेज जे होतं ना ते पण खूप छान असं डेकोरेट केले गेलेलं होतं. प्री वेडिंग फोटोशूटमध्ये जे फोटो काढलेले होते ना ते जागोजागी त्यांनी असं छान असं लावलेले होते, सजवलेले होते आणि खूप छान पद्धतीनं त्यांनी प्री वेड वेडिंगचे फोटो पण काढले होते. नाहीतर फार असे विचित्र असतात, ते नव्हते, छान असे फोटो त्यांचे होते, म्हणजे सगळ्यांनाच आवडत होते. आणि मंडप हळूहळू पूर्ण भरायला सुरुवात झाली होती, कारण लग्न आहे म्हटल्यावर गर्दी तर राहणारच.
वाय डी पाटील सर या परिवाराच्या वतीने शब्दसुमनांनी सहर्ष हार्दिक स्वागत करतो.
आदरणीय डॉक्टर व्ही आर पाटील हे देखील काल येऊन गेले. तसंच प्राध्यापिका डॉक्टर कांचन महाजन आणि मगर सर हे देखील काल जे सिनेट सदस्य आहेत उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात ते देखील येऊन गेले. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं वधूवरांचं मंडपामध्ये आगमन झालं. कृपया उभ्या असलेल्या मंडळींनी बसून घ्यायचंय. पुढे भरपूर जागा रिकामी आहे, आसनस्थ व्हायचंय. आपण लग्नासाठी आलेलो आहात, या लग्नाचा आपण आनंद घ्यावा अशी सगळ्यांना आग्रहाची विनंती. तसंच विवाह संपन्न झाल्यानंतर सर्व पाहुणे मंडळी नाते यांनी भोजनाचा आस्वाद घेऊनच मग मार्गस्थ व्हायचा आहे.
मी आदरणीय आधार यादव पाटील.
कृपया उभ्या असलेल्या मंडळींनी पुढे येऊन बसून घ्यायचं आहे, जेणेकरून.
या माझा मुलगा आणि सुनबाई यांच्या विवाहाप्रसंगी उपस्थित माझ्या परिवारातील, माझ्या शैक्षणिक क्षेत्रातील सर्व सन्मान्य प्राचार्य, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, अधिसभा सदस्य, राजकारणातील सग
सुतं देवा कृष्णं वन्दे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सावधान मंगलं वधूरो शुभं भवतु. सावधान सावधान दुसर सावरे नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मात्र सरिता कुर्या.
सदा मंगलम वधूरो शुभं भवतु. साको जा दिल्या घरी सुखी राहतो मुली. कोंडे बुवा
अंतरपाळ काढायला आरती करायला.
सावधान आले न घटे समी घे दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावे उभे वाजंत्रे बहुदलदलान करणे कुर्या सदा मंगलम वधूरो शुभं भवतु. सावधान घेऊन सज्ज होई. जवळ जवळ आली घडी मिलनाची, उदित मुदित शोभे भेट दोन्ही जीवाची. कुर्या सदा मंगल सावधान. आरती झाल्यावरती ताट खाली ठेवा. वधूवरांच्या हातामध्ये फुलांचे हार द्यायचे. वराळी वाजंत्री सावध चिंतन सावधान. स्थान देवता सावध चिंतन सावधान. उमा महेश्वर देवता सावध चिंतन सावधान. लक्ष्मी नारायण देवता सावध चिंतन सावधान. आत्मकुल देवता सावध चिंतन सावधान. वधूवरांच्या हातामध्ये फुलांचे हार द्यायचे.
मग खेळ ना बुवा.
स्टेजवर खुर्चीवर ठेवलेले हार हार द्या. तदेव लग्नं सुग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे मुदसा स्मरामि. या ठिकाणी
जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आदरणीय निलिमाताईंचं आगमन झालेलं आहे. ताई, आमच्या परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. कृपया आलेल्या पाहुणे मंडळींनी भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये ही विनंती. अतिशय केल्याशिवाय कोणी. धन्यवाद. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे आभार. तसंच.
तर फायनली लग्न लागलं होतं. ननंदबाई आता अडकल्या विवाह बंधनात. तर इथे त्यांचे फोटोशूट वगैरे सुरू होतं आणि आम्हाला लागली होती भूक. तर आम्ही चाललो होतो आधी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी, कारण सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते हेच असतं की मंडपात जाऊन जेवण करणं छान. आणि खरं तर जेवणाचा मेनू मी यामध्ये दाखवलेला नाही आहे, कारण लक्षातच राहिलं नाही. गर्दी भरपूर होती, आजूबाजूला गर्दी असल्यामुळे त्यामुळे आज लग्नाचा मेनू राहिला दाखवायचा. तर इथे दीर बसले होते, त्यांना आम्ही सगळ्या बॅग ज्या आहेत त्या सांभाळण्यासाठी दिल्या होत्या. तर म्हणून मग ते त्यांचा व्हिडिओ करत होती मी, असंच त्यांना हसवण्यासाठी म्हणून. तर त्यांना बसवलं होतं कारण आम्हाला काढायचा होता फोटो, त्यामुळे मग आम्ही त्यांना बॅगसाठी बॅग सांभाळण्यासाठी तिथं बसवलं होतं. आणि आम्ही इथं वेटिंगवर होतो फोटो काढण्यासाठी, कारण त्यांचा फॅमिली फोटो जो आहे तो सुरू होता, त्यांची पूर्ण फॅमिली जी होती त्यांचा. आणि त्यानंतर मग आम्ही इथे आमची फॅम आमचा फॅमिली फोटो काढणार होतो. सेपरेट काढण्यापेक्षा म्हटलं पूर्ण आपण सगळेच जण जाऊया आणि ग्रुप फोटोज एक काढूया.
तुम्ही इकडे राहो, तिकडे देखते नाही तर फोटो मा.
हा, ते.
फोटो काढून झाला होता आणि त्यानंतर मंडप बघू शकता पूर्ण रिकामा झाला आहे, कारण सगळे आमच्याकडे ना साडे दहाला लग्न लागलं की दोन वाजेपर्यंत पूर्ण मंडप जो असतो ना तो रिकामा होतो आणि जेवणं वगैरे पण नऊ वाजेपासूनच सुरू होऊन जातात, त्यामुळे गर्दी पण अशी फारशी राहत नाही. तर लग्न झाल्या झाल्याच सगळे जायला लागतात आणि आजी पण चालल्या होत्या, कारण आता आजींचं काही काम नाही आहे, नातनी नातनीचं जे आहे लग्न झालंय, आता नातनी झाली त्यांची. तर इथं गाडी काढली होती, आजींना रूमवर सोडायचं होतं. तर आम्ही चाललो होतो आता घरी. मी चालली होती घरी, कारण उद्या मला लगेच पुण्याला जायचं आहे, त्याच्यामुळे मी आधीच सांगितलं होतं की मी पूर्ण राहणार नाही, लग्न झालं की लगेच घरी येऊन जाईल, कारण मला उद्या दुसऱ्या दिवशी लगेच पुण्याला जायचं आहे. तर आत्ता नवरीबरोबर फक्त नवरीची आत्या म्हणजे कंडोलीन आणि त्या एक दीपाताई आहेत, तर त्या थांबणार आहेत. दीपा म्हणजे त्या दुसऱ्या ताई ज्या होत्या पार्लरच्या ताई होत्या त्यांच्यासोबत ज्या होत्या ना त्या थांबणार आहेत. आणि तर लग्न झाल्या झाल्या त्यानंतर आम्ही घरी येत होतो आणि इथे दीपाच्या माहेरी आलो होतो. माझी दिराणी जी आहे लहान जाऊ, तर तिच्या माहेरी आलो होतो, कारण रस्त्यात येताना त्यांचं गाव लागतं. तर दीपा इथे थांबणार होती आणि आम्ही जाणार होतो घरी, कारण ती रात्रभर माहेरी माहेरी थांबणार होती थोडी. आणि त्यांच्या इथे कापूस भरला होता. बऱ्याच दिवसांनी ना असा कापूस भरलेला बघितला होता. आधी लहान असताना खूप बघायचे, पण आता असं काही बघायला मिळायचं नाही, म्हणून मग मी तो कापूस बघत होते आणि त्याचा व्हिडिओ केला. आणि मी माहेरी, हे पण माझं दुसरं माहेर आहे असं म्हणता येईल, तर माहेरी आली म्हटल्यावर आईंनी लगेच साडी दिली होती. मी नाही म्हणत होती पण तरी त्यांनी दिली. हे आहेत दीपाच्या आई आणि पिहू आणि दीपा थांबले होते आणि आता आम्ही चाललो होतो घरी. तर आजचा जो व्लॉग आहे ना तो इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नाचा, पाणी भरण्याचा आणि गुजर समाजाचा आमचा जो लग्न सोहळा आहे तो कसा वाटला नक्की सांगा. मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण मला प्रत्येक ठिकाणी जाणं पॉसिबल नव्हतं, जवळून घेणं पॉसिबल नव्हतं, म्हणून जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवलंय. नक्कीच मी तुम्हाला या पुढचेही कार्यक्रम जे आहेत ते असेच डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आम्ही चाललोय आता घरी आणि आजचा व्लॉग तो इथेच संपवते. नवीन असणाऱ्यांनी नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.